तिकडे लातूर जिल्ह्यातील उजनी गावामध्ये जात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहणीला सुरुवात केली. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. लातूरमध्ये ज्या ज्या भागात पुरामुळे नुकसान झालेलं आहे, पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागले आणि त्यामुळे आजूबाजूच्या शेतीमध्ये हे पाणी शिरलं आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांसोबत ते संवाद देखील साधतायत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर दौऱ्यावर आहेत. उजनी गावामध्ये जात देवेंद्र फडणवीस यांनी पाहणीला आता सुरुवात केलेली आहे. माढ्यामध्ये देखील देवेंद्र फडणवीस पोहोचलेले होते आणि आता ते लातूरमध्ये दाखल झालेले आहेत. लातूरमध्ये उजनी गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेती अक्षरशः खरवडून गेलेली आहे. पिकांचं तर नुकसान झालेलंच आहे, मात्र माती सुद्धा या शेतातली वाहून गेली आहे.
असं आहे की ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.
कर्जमाफी.